तेवढं डोकं मला नाही की एका म्यानात दोन तलवारी कशा बसतात हे नेतृत्वाला बहुतेक पाठ असणार आहे, त्यांनी त्यांना विचारायला बरं राहील. पण नाही माझ्यापेक्षा नागरिकाला सुद्धा माझ्याविषयी आत्मविश्वास आहे की बापू म्हणलं की करतात. की आम्ही थोडंसं चिंतन केलं पाहिजे की आमच्या पूर्वीच्या नगराध्यक्ष किती होते, आता त्यात वाढ झाली का घट झाली, की मतदार काय बघून मतदान करतो हेच मला शोध लागलेला नाही. आज सांगोल्याचा जर विचार केला तर खरोखरच चिंतनाची बाब आहे. म्हणजे बापूला का बाजूला टाकलं त्याचं उत्तर मलाही कळालेलं नाही. म्हणजे एक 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 सगळे काँग्रेसचे घेऊन काँग्रेसमुक्त सोलापूर जिल्हा करण्याचा प्रयत्न आहे आणि त्याच्यात भारतीय जनता पक्षाला यश आलेलं आहे. बऱ्यापैकी आता काँग्रेसच सगळे आमच्याकडे आहेत, त्याच्यामुळे तशी काही अडचण नाही. एका वेळेस पार्टीच्या दृष्टीनं इथले जे आमदार आहेत ते तेवढे कार्यक्षम नसतील, एखाद्या वेळेस पक्षावर निष्ठा नसेल, अनेक गोष्टी असू शकतात. तर वरच्याचं मला काय माहिती बरं.
भारतीय जनता पार्टीचे आमदार subhash bapu deshmukh आहेत. बापू, आता महापालिक महानगरपालिकेची निवडणूक आहे, तयारी जोर दोन्ही बाजूनं सुरू आहे आणि सगळ्यांचं एक म्हणणं असं येतं की भारतीय जनता पार्टी एक चांगल्या त्या ठिकाणी सीट्स येतील, पंच्याहत्तर पारचा नारा देखील दिलाय. काय
सार्वत्रिक निवडणुका महापालिकेच्या जवळपास सात ते आठ वर्षानंतर होत आहेत. स्वाभाविकपणे या कार्यकर्त्याच्या जरी निवडणुका असतील तर कार्यकर्त्यांचं संख्या पण मोठी वाढलेली आहे आणि विशेष करून आता भारतीय जनता पक्षाकडं कार्यकर्त्यांचा, सर्व पक्षातल्या कार्यकर्त्यांचा प्रवेश घेण्याचा सुद्धा कल वाढला आहे, कारण त्याच्यावरच लक्षात येते की लोकांचा कल हा भारतीय जनता पक्षाकडे आहे. असं विधानसभेच्या, लोकसभेच्या एकंदर दोन्ही निवडणुका पाहिल्यानंतर किंवा लोकसभेमध्ये काय झालं असेल पण विधानसभेमध्ये खूप सकारात्मक झालं. स्वाभाविकपणे सर्वांनाच आता असं वाटायला लागलेलं आहे, हवा जी म्हणतो आपण की भारतीय जनता पक्षाची उमेदवारी मिळाली की आपण शंभर टक्के निवडून येतो. त्याच्यामुळं समाजाचा कार्यकर्त्यांचा कल हा भारतीय जनता पक्षाकडे येण्याचा आहे. परंतु माहीत नाही आता जनता मनात काय असतं आणि बोलती काय हे समजणं तेवढं सोपं नाही, परंतु कल मात्र भारतीय जनता पक्षाकडे आहे.
कार्यकर्त्यांची निवडणूक आपण म्हटलं राहिली का कार्यकर्त्यांची? मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, नगर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये देखील प्रचाराला आज आपण पाहतोय.
सातत्यानं लोकसभेच्या निवडणुका ह्या स्वाभाविकपणे खूप वरिष्ठ नेत्याच्या असतात, त्याच्यानंतर विधानसभेच्या निवडणुका ह्या नेत्याच्या असतात आणि आत्ता महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती ह्या निवडणुका कार्यकर्त्यांनी खूप मोठं काम केलेलं असतं. रात्रंदिवस पक्षाची भूमिका मांडायचा प्रयत्न केलेला असतो आणि आता त्याला एक आशा असते की आत्ता आपल्या निवडणुका आहेत त्या नेता आपल्याबरोबर राहणार, आता पक्ष आपल्याबरोबर राहणार आणि स्वाभाविकपणे पक्ष कार्यकर्त्यांच्या बरोबर राहणार आहे. मी व्यक्तिगत वारंवार सांगितलेलं आहे, मी ज्या ज्यावेळेस लढतोय मग कोणतीही निवडणूक असो, व्यक्तिगत subhash deshmukh जरी विचार केला तरीसुद्धा मी कार्यकर्त्यासाठी झटतच आलेलो आहे निवडणूक. किंबहुना परवाची झालेली बाजार समितीसुद्धा बघा, मी भाजपच्या कार्यकर्त्यांच्यासाठी लढलो. मला माहिती होतं की पराभव होतो, तरी परंतु मी कार्यकर्त्याचं बळ वाढलं पाहिजे, भारतीय जनता पक्ष म्हणूनच लढलो. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये किंवा अशा समितीच्या निवड बाजार समिती पक्ष जरी नसला तर पण पक्षाचे कार्यकर्ते असतात. माझ्या विरोधात भाजपचे अधिक काँग्रेसचे सगळे विरोधक एकत्र करून लढले, पण मी मात्र कार्यकर्त्याच्या ह्याच्या अगोदरच्याही बाजार समितीच्या निवडणुकीतसुद्धा भाजपचे आमदार आणि इतर सगळे आमदार काँग्रेसचे सगळे एक होऊन सुद्धा मी माझ्यासाठी जो कार्यकर्ता झटलेला आहे त्या कार्यकर्त्याच्या ऋणात राहावं, त्यांच्या कामाची उतराई करण्याचा शंभर टक्के मी प्रयत्न करतोय, करत राहणार आहे. आणि भविष्यातसुद्धा ज्या कार्यकर्त्यांनी माझ्यासाठी झटलेला आहे, पक्षासाठी झटलेला आहे, व्यक्तिगत माझ्यासाठी झटलेला आहे, त्या कार्यकर्त्याला कुठेही कमी पडू देणार नाही, हे मी माझ्या आमच्या परवाच्या निर्धार मेळाव्यात सुद्धा सांगितले. तुम्ही जो निर्णय घ्याल तुम्हाला शिरसावंद आहे, तुम्हाला उभाच करण्याचा प्रयत्न करताय म्हणून संभाव्य प्रश्न तुमचा असू शकतो की आता अनेक प्रवेश होतात, मग कार्यकर्ते, मी मुख्यमंत्री, आमचे प्रदेशाध्यक्ष दोघांनाही विनंती केलेली आहे की प्रवेश द्यायला माझा विरोध नाही कुणाला, सगळ्याला द्या प्रवेश, शेवटी पक्ष वाढला पाहिजे. परंतु या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्याच्या उमेदवारीमध्ये कुणी भागीदारी मागू नये एवढी मात्र आमची विनंती आहे आणि ती जवळपास माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि प्रदेशाध्यक्षांनी मान्य केलेले आहे. परंतु वातावरण, हवा आमचंच आहे, आम्ही एवढं आहे, ते असं हे होत राहणार आहे. परंतु मला असं वाटतं मी मात्र कार्यकर्त्याच्यासाठीच राहणार आहे. कार्यकर्ता असला तरच आमचा पक्ष राहणार आहे आणि तरच आम्ही निवडून येणार. त्याच्यामुळे कार्यकर्त्याच्या पाठीशी मी खंबीरपणे उभा राहणार.
आत्ता बापू कार्यकर्त्यांसाठी जागा देणार नाहीत किंवा आत्ता गोष्टी त्यावर सेटलमेंट होतील, मात्र काही दिवसांनी विधानसभा परत एकदा येईल, परत ती एक मायान मे दो तलवार कसं होणार आणि एका जंगलात दोन वाघ किंवा दोन सिंह कसं हे सगळं घडेल?
मला असं वाटतं की ह्या गोष्टी ज्यांनी निर्णय घेतलेला आहे त्यांच्या डोक्यात काहीतरी असणार आहे. त्या तेवढं डोकं मला नाही की एका म्यानात दोन तलवारी कशा बसतात हे नेतृत्वाला बहुतेक पाठ असणार आहे, त्यांनी त्यांना विचारायला बरं राहील.
आणि आता महापालिकेची निवडणूक आहे, यामध्ये कुठले कामं घेऊन तुम्ही जनतेसमोर जाणार आहे? की सोलापूरमध्ये आपण पाहतो की दोन हजार चौदापासून दोन मंत्री जिल्ह्यामध्ये होते, आत्ता एक तीन आमदार आहेत जवळपास. कोणती कोणती कामं अशी आहेत की जी आता आपण स्मार्ट सिटीचं म्हणतो, मात्र मला तर वाटत नाही की स्मार्ट सिटीवरती लोक समाधानी आहेत सोलापूरची. आज जर पाहिलं तर महिलांसाठी किंवा पुरुषांसाठी मुताऱ्यांची संख्या देखील शहरामध्ये म्हणावं अशी नाही, ती देखील एक बेसिक गोष्ट आहे. रस्त्याचा प्रश्न आहे, पिण्याचा पाणी तर आपण म्हणतो की पाण्याचा वार एक आहे इथं सोलापूरमध्ये, तर या सगळ्या गोष्टींना कसं फेस करणार आहे?
मला असं वाटतं की मूलभूत सुविधा ज्या आहेत महानगरपालिकेहून, रस्ते, लाईट, पाणी, कचरा व्यवस्थापन, ह्या मूलभूत गरजा आहेत त्या लोकांच्या. आणि माझा दावा आहे दोन हजार चौदाच्या अगोदर जी माझ्या हद्दवाढ भागामध्ये महापालिकेची अवस्था होती, प्रचंड दयनीय अवस्था रस्त्याची होती. अनेक पाईपलाईन खराब झालेल्या होत्या, पिण्याच्या पाईपलाईन झालेल्या होत्या, ड्रेनेजची तशीच अवस्था होती. परंतु आल्यापासून रस्त्याची खूप मोठी कामं मोठ्या प्रमाणात झालेली आहेत, ड्रेनेजची सुद्धा मोठ्या प्रमाणात कामं झालेली आहेत, कचऱ्याचं व्यवस्थापन व्यवस्थितशीर आहे, लाईटच्या सुविधा ज्या लाईट मिळत नव्हत्या, पोल येत नव्हते, तिथंसुद्धा लाईटची व्यवस्था करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मी दोन हजार चौदाची निवडणुकीच्या नंतर एकोणीसशे पाहिले, एकोणीसच्या नंतर चोवीसशे पाहिले आणि सातत्यानं काम करत असल्यामुळे लोकं त्या कामावरती समाधानी होते. म्हणूनच म्हणजे दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीसशे आणि सातत्यानं मताधिक्यामध्ये वाढ झाली. आणि यावेळेस तर सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वात मताधिक्याचा उच्चांक आहे, म्हणजे सत्याहत्तर हजार मतांनी मता मताधिक्य दिलेलं आहे लोकांनी. म्हणून मला असं वाटतं की समाधानी आहेत आणि पुढच्या काळात त्यांना खात्री आहे subhash deshmukh आपल्याला कोणतंही काम कमी पडू देत नाही, मूलभूत सुविधा करतं आहे. किंबहुना आता करमणुकीसाठी काय करता येतं का, विरंगुळा केंद्र काढता येत का, नानी नानी पार्क, असे वेगवेगळ्या अपेक्षा वाढायला लागलीत आता आणि वस्त्या वाढायला. मला असं वाटतं की आता वस्तीसुद्धा बघा, धुळे सोलापूरला प्रचंड वस्ती व्हायला लागलेलं आहे, अनेक अपार्टमेंट आता व्हायला लागलेत, हे रस्त्यामुळेच हे जे व्हायला लागलेलं आहे आणि लोकांना खात्री आहे की ते सुद्धा होतं आहे. आता पूरक पाईपलाईनसुद्धा तयार झालेली आहे, पाण्याच्या टाक्या किंवा पाणी वितरण व्यवस्थासुद्धा त्यालासुद्धा मान्यता मिळालेली आहे, ते सुद्धा भविष्य काळामध्ये होऊन जाईल. काय मला तर काय अडचण वाटत नाही, माझ्यापेक्षा नागरिकालासुद्धा माझ्याविषयी आत्मविश्वास आहे की बापू म्हणलं की करतात.
आता आपण पाहिले की जिल्ह्यामधून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या जिल्ह्याचा होता एकेकाळ राज्यामध्ये, त्यांच्या काळामध्ये अशी काही विकास कामं झालीत का ठोस की त्याच्यावरती आता ही महाविकास आघाडी म्हणून एक आता तुमच्यासमोर येतील, तुमच्यावरती आरोप करतील, काय अशी विशेष कामं झालीत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री असताना?
मला असं वाटतं की तुमचा चॅनल हा सकारात्मकचा चॅनल आहे.
आपल्याला विनंती आहे माझी, चोवीसच्या निवडणुकीतली माझ्या विरोधकाची टीका टिप्पणीची भाषणं ऐकावीत, दैनिकामधले लेख वाचावेत किंवा बातम्या वाचाव्यात आणि माझे कोणत्याही कार्यकर्त्यांनी किंवा मी सुद्धा एकाही कार्य नेत्याची कुणाची टीका टिप्पणी केलेली नाही, कुणाला नावं ठेवलेलं नाही. आम्ही सक्त ताकीद सगळ्याला होती की आपण कुणावरही टीका करू नका, आपण दहा वर्षात केलेलं काम समाजाला सांगा आणि पुढच्या पाच वर्षात आपल्याला काय करायचं तेवढंच सांगा. मला असं वाटतं की तुमचा चॅनल योग्यशीर काम करतंय आणि तशाच तुमच्या चॅनलचा अनुकरण मी करतोय. मी कुणावर टीका करणार नाही. कुणी मुख्यमंत्री होतं, मुख्यमंत्री होतं, आमदार होतं, कोणी त्यांनी काय केलं हा विषय नाही. मी काय केलं आणि मी काय करणार आहे हेच फक्त समाजाला दाखवणार आहे, नागरिकाला दाखवणार आहे.
आत्ता जो नगरपालिकेचा जो निकाल लागला सोलापूर जिल्ह्यामध्ये, त्याकडे कसं बघताय की बारा जागा उभा केल्या होत्या, चार जागा त्या ठिकाणी निवडून आल्या.
परत सकारात्मक उत्तर माझं येणार तुम्हाला तुमच्यासाठी की आम्ही थोडंसं चिंतन केलं पाहिजे की आमच्या पूर्वीच्या नगराध्यक्ष किती होते, आता त्यात वाढ झाली का घट झाली. पूर्वीच्या नगराध्यक्ष वाढ हो झालेली आहे. कोणत्याही निवडणुका ह्या वेगळ्या आहेत. लोकसभेच्या निवडणुकीला माझ्याही मतदारसंघात नऊ हजार मायनस आहे मी विधानसभा मतदार, तेच मला लोकांनी सत्याहत्तर हजार मताचं मताधिक्य दिलेलं आहे. आता नगरपालिकेत तसा कल झालेला असतो. मला असं वाटतं की प्रत्येक निवडणूक ही वेगळी आहे. म्हणून मला नेहमी वाटतं की मतदार काय बघून मतदान करतो हेच मला शोध लागलेला नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की त्या त्या परिस्थितीत झालेलं असतं, पण नक्की हळूहळू हळू हे वाढत असतं. आणि स्थानिक पातळीवरच्या निवडणुका आहेत त्या थोडासा पण सकारात्मक विचार करून आपलं आपलं काम करत राहतोय. मला कुणावर टीका टिप्पणी, कुणावरच मला टीका टिप्पणी करायची नाही. मी माझं काम करत राहणार आहे. हा जिल्ह्याचा निकाल आहे, चिंतन करतील त्याचं काय होतील वरिष्ठ नेते त्याच्यावर निर्णय घेतील, बाबा काय करायला पाहिजे त्याच्यावर. कारण भारतीय जनता पक्षामध्ये एक चांगलं आहे, पराभव झाल्यावर बी चिंतन करतात आणि निवडून आल्यावर बी त्याचं चिंतन करतात.
जिल्ह्यामधील दोन बापू आहेत, एक म्हणजे शहाजी बापू आणि दुसरे म्हणजे सुभाष बापू. आपण पाहिलं की शहाजी बापूंना आपण कोंडीत पकडलं होतं, मित्रपक्ष असताना युती करणं अपेक्षित होतं, तर त्या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाबरोबर युती केली आणि त्यातनं त्यांना भाषणातून थेट पालकमंत्र्यांवरती त्यांना आरोप केले, टीका केली आणि त्यांना त्यांची त्यांच्या जागा जिंकून दाखवल्या. दुसरे बापू आहात तुम्ही, तुमच्यावरती आता मतदारसंघामध्ये दिलीप मानेंचा प्रवेश, ह्या सगळ्या गोष्टी अडचणीत आणण्याचाच प्रयत्न असा का चालू आहे पक्षातल्याच लोकांना, मित्र पक्षातल्या? आता तुम्ही तर पक्षातले आहेत, ते मित्र पक्ष होते, तरी देखील तुम्हाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न होतोय.
सांगोल्याचं उदाहरण जर तुम्ही घेतलं, मी आत्ताही म्हटलं, मतदार का मतदान करतात हे कोणी अंदाज करू शकत नाही किंवा कोणाच्या बांधील आहे हे सुद्धा आम्ही लोकांनी म्हणून की हे आमचं एवढं मतदान आहे, तुमचं नसतं, त्या त्या परिस्थितीवरती तुम्हाला दिलेलं असतं. आज सांगोल्याचा जर विचार केला तर खरोखरच चिंतनाची बाब आहे. म्हणजे बापूला का बाजूला टाकलं त्याचं उत्तर मलाही कळालेलं नाही. शेका पक्ष, राष्ट्रवादी आणि भाजप एकत्र आले, बापू आणि आर पी आय फक्त एकत्र आले, म्हणजे सर्व पक्ष एकत्र आले आणि बापू आर पी आय बरोबर लढले. नागरिकाला प्रचंड राग आला असणार असं एक मला वाटतंय, मी गॅरंटीनं सांगू शकत नाही, परंतु मला असं वाटतं की नागरिक कशावर मतं देतील, कशावर कुणाचा कधी राग काढतील हे मतदाराचा कोणी म्हणजे अंदाज करू शकत नाही असं माझं मत आहे. पण आपली आपली बाजू मांडायची असतील. आता आपल्या मतदारसंघात जर तुम्ही विचारलं, dilip mane आले, मी वारंवार सांगितलेलं आहे, माननीय मुख्यमंत्र्याला सांगितले, प्रवेश त्यांचा घेतला पाहिजे, पक्ष वाढवला पाहिजे. फक्त स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका होऊ द्या, महापालिका असेल, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ह्या झाल्या की मी स्वतः त्यांच्या घरी जातो, ऑफिसला जातो, त्यांना घेऊन येतो आणि मी स्वतः प्रवेश करतो. नसेल तर मला कार्यकर्त्याच्या ह्याच्यात भागीदारी नको आहे असं मी वारंवार सांगितलेलं आहे आणि त्यांनी मला शब्द दिलेला आहे. पण आता माहीत नाही काय करणार आहेत ती, आपल्याला तर शब्द दिला आहे, त्यांचा प्रवेश झाला आहे, त्यांचा प्रवेशाचा आता पक्षाने जो निर्णय घेतलेला आहे त्याप्रमाणे आपल्याला करावं तर लागणार आहे. पण मी करेल, पण नागरिक काय करते आता मी कसं सांगू.
खासदार ताई काय म्हणत होता की भाजपमुक्त राज्य देश करायचा असताना तुम्ही भाजपयुक्त व्हायला लागलाय, सगळेच काँग्रेसमधले राष्ट्रवादीमध्ये तुम्ही घेताय त्यांना मंत्रिपद देताय, जिल्ह्यामध्ये पण तशीच परिस्थिती झाली, काय खोटं काय त्यांचं यामध्ये?
मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षाचे धोरण आहे काँग्रेस मुक्त देश करायचं धोरण आहे आणि त्याची सुरुवात सोलापूरपासून असेल बहुतेक.
अशा पद्धतीनं.
म्हणजे एक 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 सगळे काँग्रेसचे घेऊन काँग्रेसमुक्त सोलापूर जिल्हा करण्याचा प्रयत्न आहे आणि त्याच्यात भारतीय जनता पक्षाला यश आलेलं आहे बऱ्यापैकी. आता काँग्रेसच सगळे आमच्याकडे आहेत, त्याच्यामुळे तशी काही अडचण नाही.
शेवटचा प्रश्न विचारतो की आपल्या जिल्ह्याला जिल्ह्यात एकही म्हणजे असा व्यक्ती नाही की ज्याला पालकमंत्री द्यावं असं वाटतं पक्षाला, असं का होतंय? कॅपेबल माणूस वाटत नाही का त्यांना?
एका वेळेस पार्टीच्या दृष्टीनं इथले जे आमदार आहेत ते तेवढे कार्यक्षम नसतील, एखाद्या वेळेस पक्षावर निष्ठा नसेल, अनेक गोष्टी असू शकतात. तर वरच्याचं मला काय माहिती बरं, त्यांच्या मनात काय आहे ते शेवटी सगळे निकष बघून देत असतात वरचे.
धन्यवाद. Mumbai तकसाठी नितीन शिंदे, सोलापूर.